lewat tu. Terus. Foto tu? si sa mag-bagay na. Ngumark. na mindo. अंजूर चौक ते अंजूर फाटा दरम्यान मेट्रो ॲक्कॉन मेट्रो जवळ रेल्वे ब्रिजवर गर्दर टाकण्याचं काम सुरू आज रात्री दहा वाजेपासून उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत तसेच उद्या रात्री दहा वाजेपासून परवा सकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे त्याकरिता सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी वसईकडून नाशिककडे नवी मुंबईकडे जे एन पी टीकडे सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी नाका या ठिकाणी प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे सदरची त्याबाबत अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे तसेच मुंबऱ्याकडून जे एन पी टी नवी मुंबईकडून बसई अहमदाबादकडे जाणाऱ्या वाहनांना यामन जंक्शन खारेगाव टोलनाक्याजवळ प्रवेश बंद करण्यात आलेला आहे सदरची वाहने ही माजीवाडा इथून मोरबंदर रोडने अहमदाबादकडे जातील तसेच नाशिककडून येणारी वाहने वडपा नाका या ठिकाणाहून भिवंडी वाडा मार्गे इच्छित स्थळी अहमदाबादकडे जातील त्याचप्रमाणे मुंबई नवी मुंबईकडून बाळकुंभ मार्गे अंजोर फाटा मार्गे वसईला अहमदाबादला जाणारी वाहने बाळकुम नाका या ठिकाणी अडवण्यात येतील सदर ठिकाणी प्रवेश बंद आहे ते सदरची वाहनं युटर्न घेऊन माझीवाडा जंक्शन आणि कापूरबावडी जंक्शन येथून इच्छित स्थळी जाते रेल्वेचं काय रेल्वे, का है? सा रेल्वे त्या दरम्यान सदरचा रेल्वे मेट्रोचा गर्डर हा रेल्वे ब्रिज पण येत असल्याने रेल्वे वाहतूकही त्या दरम्यान बंद राहणार रह। आहे